मी आज तुम्हाला ना नवीन काहीतरी सांगणार आहे की Jijau the mother of all gurus ह्या पुस्तकामध्ये आपल्या ध्येयप्राप्तीसाठी वेगाने जिद्दीने काम कसे करायचे यामध्ये जे मुद्दे सांगितलेले आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जय श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जय श्री स्वामी समर्थ. ओम त्र्यंबक यजामहे सुगंधित पुष्टी वर्धनम उर्वारुकमी बंधना मृत्यू मोक्षे मामृतम. वेगाने यश मिळवण्यासाठी काय करावे, तर आपण जी कृती करतो ती योग्य वेळी योग्य कृती आणि योग्य निर्णय हा घेतला तरच आपण जीवनामध्ये यशस्वी होतो. नेमकं काय केलं पाहिजे, तर आपण जी आपल्याला जी माहिती मिळालेली आहे ती पहिल्यांदा माहिती नीट ऐकायची, मग ती काय करायची, माहिती कोणती आहे ती नीट समजून घ्यायची, त्यावर मग काय करायची, चिंतन करायचे. म्हणजे हे मी असं शाळेत शिकवल्यासारखं सांगत नाही, तर काय म्हणजे माहिती म्हणजे नीट समजून म्हणजे काय घ्यायची, जे आपल्याला दिलेलं असतं काही ऑफिसमध्ये असून दे किंवा आता आपल्याला कुठला तरी नवीन पदार्थ करायचा असून दे, तर त्याबद्दल काय लागतं, काय काय आहे, समोर काय आहे, किंवा बाहेर आपल्याला कुठेतरी जायचं असलं तर काय असेल, तर आधी आपल्याला त्याच्याबद्दल आधी माहिती काढून घ्यायची, त्याची समजली का नाही बघायची, ती समजली असली तर काय काय त्याच्यामध्ये कमी आहे, काय आहे जास्त, असं सगळे म्हणजे आपण त्याच्याबद्दल प्रत्येक गोष्टीमध्ये माहिती जाणून घेतली आणि ती जर कृतीत आणली तर आपण ह्यामध्ये वेगाने काय करू शकतो, फास्ट जाऊ शकतो. हे कोणत्या पुस्तकामध्ये सांगितलेले आहे, तर Jijau the mother of all gurus यामध्ये तुम्हाला ध्येयप्राप्तीसाठी कशा प्रकारे आपण काय काय केले पाहिजे, शिवबाराजांनी कशा प्रकारे गड किल्ले जिंकण्यासाठी कष्ट केले, कशा प्रकारे युक्त्या केल्या आणि जिजाऊबाईंनी कशा प्रकारे शिवबांना कशा कशा प्रकारे कथा सांगितले, आपण कोणते लोक आपल्यासोबत कायम ठेवावेत, अपयशातून यशाकडे जाण्यासाठी कोणता मार्ग अवलंबला पाहिजे, योग्य सल्लागार कसे ठेवले पाहिजेत, ध्येयप्राप्तीसाठी व्यवस्थापन कसे केला पाहिजे, लोकांचे सन्मानाने आपण कसे वागले पाहिजे. आपण जर पुढच्या माणसाला जर व्यवस्थित हे सांगितलं तरच आपल्याला पुढचा माणूस व्यवस्थित आपल्या प्रमाणे वागेल. नंतर आपण जर त्याला तुच्छ लेखा लागलो तर तो पुढचा माणूस काय होतो, हा आपल्याला तुच्छ लेखा लागला, आपण ह्याच्याशी न बोललेलंच बरं म्हणून लांब राहतो. तर असं न करता आपण प्रत्येकाला, मला एकच सांगायचं आहे, आपण जर एक हसायला गोड स्माईल द्यायला काय होतं प्रत्येकाला, जसे आपण वाकडे तोंड करून बघतो तसं जर स्माईल करून दिली तर प्रत्येक माणसाला काय वाटतो, ही व्यक्ती किती आनंदी आहे. जरी आपण आपल्या प्रत्येकाला दुःख असते, असे नाही की जगात कोणाला दुःख नाही, प्रत्येकाला काही ना काही छोट्या मोठ्या ह्या गोष्टी दुःखात नाही असतातच. पण जर आपण आनंदाने समोर गेलं तर प्रत्येकजण आपल्याला काय म्हणणार की बघ बघ किती व्यक्ती आनंदी असते, मग आपल्याला काय होते आनंदी राहायला. असं म्हणून काय करायचं, आनंदी आपण राहायला शिकले पाहिजे. आनंदी राहिले तर काय होतं की आपल्याला एक ऊर्जा मिळते आणि आपण काय होतं की निगेटिव्ह गोष्टींच्यापासून दूर राहतो. हे या शिवबाराजेच्या पुस्तकामधून सांगितलेले आहे. स्वतःच नवीन नवीन विक्रम मोडीत काढायचे, म्हणजे आज आपण हे काम केलं तर उद्या आपण दुसरे काम करायचे. म्हणजे दुसरे काम म्हणजे काय, उलाढाल मोठ्या प्रमाणात करायची नाही, तर आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये आपण नवीन नवीन कशा प्रकारे काम फास्ट करू आणि त्यामध्ये सुधारणा कशी आणू, आपण लोकांच्याबरोबर कशा प्रकारे कम्युनिकेशन करू. आणि तसेच मला काय सांगायचे की चांगल्या सवयी ह्या लवकर लागत नाही, चांगल्या सवयी लागायला हा वेळच लागत असतो. त्याच्यामुळे मला काय सांगायचे आहे की प्रत्येकाने असे म्हणले नाही पाहिजे की मी उद्याच करणार, हे करणार. आत्ता प्रत्येक क्षणापासून आपण आनंदी राहायला शिकले पाहिजे. आनंदी मी हे का सांगत आहे की आजच्या जगामध्ये माणसाचं धावपळीचं युग भरपूर चाललेलं आहे. तर तुम्ही आनंदी राहिला तरच ह्या जगामध्ये पुढे टिकू शकाल. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा आपण आनंद शोधला पाहिजे. असे नाही की आपण मोठ्या मोठ्या ट्रिपलाच फिरायला जायला पाहिजे किंवा मोठ्या हॉटेलमध्ये जेवायला जायला पाहिजे किंवा फिरायलाच पाहिजे. नाही, तर आपल्या आजूबाजूला पण भरपूर लोक असतात. आपण संध्याकाळी 5 वाजता त्यांच्यासोबत गप्पा मारू शकतो. वयस्कर लोक असतात, त्यांच्यासोबत गप्पा मारू शकतो. त्यांच्यासोबत आपण जर त्यांच्या दुःखात जर सामील झालो तर त्यांना पण छान वाटते आणि आपल्याला पण लोक मोठ्या माणसांच्याकडून काहीतरी छान ऐकायला मिळते. परत आजूबाजूला मंदिर छोटी छोटी असतात, त्या मंदिरामध्ये पण तुम्ही संध्याकाळी सायंकाळी जाऊ शकता, सकाळी जाऊ शकता. तिथं पण आपल्याला गेला बघा प्रसन्न वाटतं. का प्रसन्न वाटतं? कारण आपण जातानाच विचार करतो की आता आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिर हे म्हणजेच आपण काय म्हणतो असं की एक ऊर्जा देणारं पवित्र स्थान मानतो. त्याच्यामुळे आपल्याला तिथं गेल्यानंतर एक असं पवित्र असं छान वाटतं की आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला नवीन नवीन माणसे मिळतात, छान छान मोठी माणसं, छोटी मुलं, असे बघा की नाही प्रत्येकाचे हावभाव आणि हे इतकं म्हणजे मला काय सांगायचं आहे की निसर्ग इतकं छान आहे की प्रत्येकाच्या हालचाली, प्रत्येकाचं आनंद राहण्याचं, प्रत्येकाचं दुःखाचं वेगवेगळं हे असंच ठरवायचे की आपल्याला कायमी येतच राहणार. जरी येत नसलं तरीसुद्धा पण बघा आपल्याला ना असे मना ह्याच्यामुळे आपल्याला वृत्ती कायम आपली धाडशी वृत्ती राहते. त्याच्यामुळे मला इतकं सांगायचे, लहान बाळ बघा कायम धडपडत असतं, त्याच्या मनात अशी शंका असते का कधी, मला आता चालायला येईल का नाही, मला बोलायला येईल का नाही, ते प्रयत्न करत राहतं. तसंच आपण कायमही काही प्रयत्न केला पाहिजे. आपण जसे जसे मोठे होत जातो तसे आपल्याला प्रत्येक गोष्टीची शंका निर्माण होत जाते. पण लहान बाळ बघा कधी कुठल्या गोष्टी शंका, हे काय आहे ते काय आहे. माझं बाळ तरी बघा सारखं प्रत्येक ह्याला मम्मी हे काय आहे, बाबा हे काय आहे, हे काय आहे सांगा. जोपर्यंत आम्ही सांगत नाही ना तोपर्यंत ते माझं बाळ गप्प बसत नाही. म्हणजे मला एकच सांगायची, मला त्याच्याकडून इतकं छान शिकायला मिळायला लागलेलं आहे की जोपर्यंत माणसाने काय करायला पाहिजे, ज्यापर्यंत आपल्याला जे समजत नाही ना तोपर्यंत आपण ते धडपडत काम करत शिकलेले पाहिजे. आणि मुलांनी पण तसंच केलं पाहिजे. धडपड केल्याशिवाय आणि कष्ट केल्याशिवाय कुठलीही तुम्हाला गोष्ट कधीच मिळणार नाही. मला इतकं सांगायचं आहे. आणि पुस्तकाचं वाचन भरपूर करत जावं. पुस्तकं जर वाचली तर आपल्याला नवीन नवीन भाषा, नवीन नवीन अनुभव, तसेच लोकांच्या बरोबर मिसळत जावा. लोकांच्या बरोबर मिसळल्यामुळे आपल्याला त्यांचे अनुभव मिळतात आणि त्या अनुभवातून आपण काहीतरी नवीन शिकत जातो. त्यामुळं नवीन कष्ट करा, पुस्तके वाचा, छान लोकांच्या बरोबर मिसळत जा. हाच मला आजचा गुरुमंत्र सांगायचा आहे की लोकांच्यावर एक पहिला मंत्र, लोकांच्या छान मिसळा, त्यांच्याशी आनंदी राहा, कायम आनंदी राहिला तर सुखी राहाल. दुसरा मंत्र आहे पुस्तके वाचा. पुस्तक वाचल्यानं आपल्याला ज्ञानामध्ये भर होते, नवीन नवीन आपल्याला वेळ जातो आणि वेळ गेल्यामुळे आपल्याला काय होतं की कष्टाचे चीज होते छान प्रकारे. आणि तिसरं म्हणजे काय होतं की जे काम आपण करतो ते मन लावून करा. कुठलेही काम असून दे, ते छोटं असून दे किंवा मोठे असून दे, ते मन लावून केला तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. असं नाही आहे की इतकंच काम केलं पाहिजे आणि तितकंच काम केलं पाहिजे. कोणतेही काम करा, स्वतःच्या कामाला कधीही कमी लेखू नका. एवढंच मला सांगायचं आहे. जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सगळ्यांना खूप खूप छान आणि आनंदी राहावा आणि तुम्ही कायम सकारात्मक राहावं एवढीच इच्छा आहे माझी. धन्यवाद. त्याच्यामुळं प्रत्येक क्षणाला आपण दुःखच करत बसायचं नाही, तर आनंदी आपल्याला कसं राहता येईल हे इतकं बघायचं आहे. आणि हे काय मला म्हटलं, ते काय मला म्हटलं, हा का असा बोलतो, तो का असा बोलतो, प्रत्येक जण जगात हे बोलतच जाणार, कारण प्रत्येकाला देवान तोंड दिलेलं आहे. म्हणून काय आपण प्रत्येकाच्या तोंडाला धरू शकत नाही किंवा प्रत्येकाला आपण असंच का बोललास, तसंच का बोललास असं करू शकत नाही. तर आपण काय केलं पाहिजे, जी आपल्याला वेळ मिळालेली आहे ती आपण कशी सदुपयोगी आणलेली आहे ते बघायचं. मला तर असं वाटतं की माझ्या अनुभवातून प्रत्येक क्षण माणसाने हा आनंदाने जगला पाहिजे, कारण की येणारी कधी वेळ ही काही कुणाला काही सांगून घेता येत नाही. त्याच्यामुळं आपण प्रत्येक आलेला क्षण हा आनंदाने जगला पाहिजे. आणि हे मी पुस्तक सांगितलेलं आहे Jijau the mother of all gurus, हे सगळ्यांनी वाचून बघा. ह्यामध्ये इतक्या छान गोष्टी सांगितलेल्या आहेत की शिवबाराजेंनी कशा छोट्या छोट्या प्रसंगांना सामोरे गेलेले आहेत. असे नाही की प्रत्येकाच्या वेळेला त्यांना मोठेच संकट आलेले, छोटी छोटी पण संकट आलेले आहेत. त्यांच्याबरोबर राहणारी लोकं, त्यांच्याबरोबर मित्रमंडळी, घरामध्ये त्यांच्यामध्ये कसा प्रसंग आलेले आहे, प्रत्येकांना त्यांनी कशा प्रकारे सामावून घेतलेले आहे आपल्या हे संकटामध्ये, आणि प्रत्येकाला त्यांनी धैर्याने सामोरे गेले प्रत्येक संकटाला. आणि त्यांनी एकटेच असे संकटाला गेलेले नाही, तर त्यांनी प्रत्येक मावळ्याला नेला पुढे धैर्याने कसे सामोरे गेले पाहिजे हे पण त्यांनी त्यामध्ये शिकवलेलं आहे. म्हणजे मला इतकं सांगायचं आहे की आपण नुसतं आपलंच रडगाण्यासारखं म्हणत बसायचं नाही, तर आपल्या आजूबाजूला असतात ना माणसं, त्यांना पण आपल्यासोबत आनंदी राहायला शिकवायला पाहिजे. सारखंच जर रडगाणं करत बसले तर हे माणूस सारखंच रडत असतं, ह्याच्याकडून काय ऐकायचं, म्हणजे माणसाची अशी वृत्ती होऊन जाते की हे मग आपल्याकडे काय होतं, कोणीही लक्ष देत नाही. म्हणून काय मला सांगायचं आहे की आपण जर आनंदी राहिलो तर आपलं घर आनंदी राहतं, आपल्या घरातली सगळी माणसं आनंदी राहतात, आजूबाजूच्या वस्तू असं माणसं सगळं आपल्याला आनंदी वाटतं. आणि आणि आपण काय होतं, आनंदी राहिल्यामुळं छोट्या छोट्या गोष्टीमुळं आपण इतकं म्हणजे कनी काय होतं की मला एकच सांगायचं की माणसाने कायम सकारात्मक राहिलं पाहिजे. सकारात्मक राहिलं तर काय होतं की देव पण आपल्याशी कायम पाठीशी राहतो. swami समर्थांनी इतकंच सांगितलेलं आहे की तुम्ही धैर्याने सामोरे गेलात तर प्रत्येक संकटाला गेलात तर तुम्ही संकटावर मात करून यश हे मिळणारच. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे swami समर्थांचे वाक्यच आहे. म्हणून प्रत्येक वेळेला संकटाला सामोरे गेलंच पाहिजे. संकटाला डगमगून कोणत्याही गोष्टीत आपण माघारी घ्यायची नाही. एक एक जण काय करतात की अभ्यास करतात खूप, पण अभ्यास करतात पण काय करतात की परीक्षा द्यायला घाबरतात किंवा काय करतात की एक एक जण काय करतात की अभ्यास खूप करतात पण परीक्षेला गेल्यानंतर ना मला आता येईलच का नाही येईल का हा विचार नाही करायचा. येईलच का नाही येईल का, आपण आज जर केलेलं आहे ना ते नक्कीच येणार. आपण असंच म्हणणार.